Vanchit OBC SC ST VJNT आपले परतूर मंठा मतदारसंघाचे उमेदवार श्री थोरात सर या ठिकाणी उपस्थित, आमचे ज्येष्ठ बंधू बळीरामजी कडपे, सर्व ओबीसी समाज, वंचित बहुजन आघाडीची आमची पूर्ण टीम, मी पण सोबत झाले, सर्व ओबीसी मतदार बंधू खरं तर मोठे बंधू आहे तिथं बोलायचं नव्हतं, पण आता काय सर, आज खंडोबाच्या मंदिरात भंडारा उधळलेला आहे. बळीरामजी कडपे तुमच्या सोबत आलेला आहे. बंधूंनो,
सगळ्या जिल्ह्याला ते जवळपास रात्रीच माहित झालं.
झोपीच्या गोळ्या खा लागले. बंधूंनो, विजय हा निश्चित आहे. फक्त एक आता एक वेळेस मला हे म्हणायचंय, आपण ओबीसी बांधव म्हणून सावध राहा. पैशाचे वाटप सुरू झालेली, मला तर वाटतं घेतले तर हरकत नाही. काय हरामची पैसे द्यायची होती, काय घामाचे नाही तर कुठं आपल्यासारखे शेतात काम केलेलं नाही काही नाही, त्यामुळं घेतले तर हरकत नाही. पण फक्त थोरात सरचं आपलं जे शंभू आहे, गॅसची टाकी जी 7 नंबरला आहे, 7 नंबरला गॅसची टाकी, हे लक्षात ठेवा. त्यांना मला एक म्हणायचं, जानकर साहेबाला जे मतदान पडले, एकूण आपल्या तालुक्यातून 80,000 मतदान झाले, 60,000 ओबीसीचे, दलित बांधवाचं 20,000 मतदान, असं एकंदरीत मतदान झालेलं आहे. याच्यामध्ये आपण सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर 20,000ची आपण याच्यामध्ये भर टाकू शकतो. 1 लाख मतदान हे सरांना निश्चित पडायला पाहिजे. पण कमीत कमी ओबीसी म्हणून एकत्र येणं जरुरी. आता बंधूंनो, काय विकास कामाचे तर काय जास्त मी बोलणार नाही आता, कारण दोन्ही वरिष्ठ समोर येतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे आता बबनरावचे काय किती सर, 1000 कोटी का किती, 1700 कोटी असं काहीतरी ऐकत होतो मी ते. पण ते फक्त भाषणामध्ये एक सांगत होते की रस्त्यामध्ये चेहरे दिसतील, पाण्यानं टकलाला केस येतील, हे असं त्यांचे जे भाषण होते ते ठीक आहे. आता आमच्या आष्टीमध्ये फक्त जे रस्त्यावर जे पाणी वाहतं रोडवर, त्या रोडवरती चेहरे दिसते आमच्या पाण्यामध्ये. ही आष्टीची परिस्थिती, तर तालुक्याची काय ते सगळ्यालाच माहित आहे. बोलायचं झालं आता काय सुरुवात कोणापासून करावं, तर हे तिघ जण नमुने असे आहेत. हे हॉटेलमध्ये तिकडे औरंगाबादला म्हणा, पुण्या मुंबईला म्हणा, सोबत जेवायला बसते. तिथं जेवताना हम साथ साथ है म्हणते, आणि दिवसा तुमच्या आमच्या समोर येऊन हम आपके कोण म्हणते. ही परिस्थिती आहे. बंधूंनो, ज्या बबनरावला घडवलं ते बळीरामजी कडपे समोर आहेत, रामप्रसाद थोरात सर आहेत, समोर मदनलालजी शिंगे चिरंजीव माझे मित्र आहेत. यांनी बबनरावला घडवलं. बबनराव पहिला आमदार करणारे हेच आहेत, आता बबनरावला मातीत घालणारे हेच आहेत.
जेथलिया अपक्ष असताना त्यांनाही पाठिंबा देणार हेच आहे. यांनी जेथलियाला आमदार केलेले आहे. आता त्या दोघांचा सुपडा साफ आहे. आता थोरात सरला आमदार करणं हे आमचं काम आहे आणि हे दोघं सोबत आहे. त्यामुळं जास्त काही बोलत नाही, पण बंधू एवढं एक लक्षात ठेवा, 20 तारखेला डोळ्यात तेल घाला आणि आपल्या वंचित बहुजन आघाडीचे थोरात सर यावेळेस ओबीसी नाही तर काही नाही, उद्या तुम्हाला पर्याय नाही, तालुक्यात फिरणं मुश्किल होईल हे निश्चित सांगतो. त्याच्यामुळं काळजीपूर्वक यावेळेस 20 तारखेला मतदान द्या. 20 तारखेचे उमेदवार आहेत, पण 23 तारखेचे आमदार आहेत. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.